हॅलो, हाय एव्हरीवन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. Good evening. आज मी बनवणार आहे भरले वांगे, कोबी व आमच्यासाठी साबुदाणा खिचडी. आज नागोबाचा उपवास असल्यामुळे आम्हाला तिघींना उपवासच आहे. सासूबाई, मला, माझ्या मुलीला. भरल्या वांग्यासाठी मी कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर हे सर्व तळून घेतले. नंतर वांगे त्याच्यामध्ये घातले, ते पण चांगले तेलामध्ये तळून घेतले.
मरणाच्या तेलात तळून घेतले.
भरल्या वांग्यासाठी मी हळद, लाल तिखट, काळा मसाला घरचा, सुहाना मसाला असे सर्व मसाले टाकून ते तेलामध्ये परतून घेतले. तरीसाठी तरी मिरची पावडर टाकली. आज मिस्टर आणि मुलगा जेवायसाठी आहे म्हणून थोड्या प्रमाणातच भाजी केली आहे. नंतर शेंगदाण्याचा कूट घालून ते चांगले परतून घेतले. पाहिजे तेवढे पाणी घालून ते शिजवण्यासाठी ठेवले. नंतर मीठ घातले, वरनं कोथिंबीर घातली व उकळी येऊस्तर फुल गॅसवरती ठेवले. नंतर कमी गॅसवरती वांगे शिजायला ठेवले.
मध्ये चाललाय घेऊन येवत नीट काय.
वांगे शिजायला टाकल्यानंतर मी चपात्या करायला घेतल्या. चपात्या करून झाल्यावरती वांगे पण शिजले. कसे झाले आहे वांगे तुम्ही नक्कीच सांगा मला. माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.